पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे सर प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे बार्शी, आवक आहे पंधराशे दोन क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार. छत्रपती संभाजीनगर, आवक आहे चौपन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे एकवीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे दहा. माजलगाव, आवक आहे अठ्ठावीसशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे. चंद्रपूर, आवक आहे तीनशे दहा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचावन्न, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे साठ. राहुरी आंबोरी, आवक आहे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे दोन, जास्तीत जास्त दर चार हजार चार हजार एकशे शेहेचाळीस, सर्वसाधारण दर चार हजार. पुसद, आवक आहे सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चाळीस, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे दहा. पाचोरा, आवक आहे नऊशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे. सिल्लोड, आवक आहे अठरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर चार हजार शंभर. कारंजा, आवक आहे तेरा हजार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे दहा, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे. मुदखेड, आवक आहे नऊ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास. राहता, आवक आहे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर. तुळजापूर, आवक आहे बाराशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे. सोलापूर, आवक आहे चारशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे वीस, सर्वसाधारण दर चार हजार सातशे.